श्री स्वामी समर्थ. तुळशीचा आणि श्री कृष्णाचा विवाह कसा करायचा ते आपण बघणार आहोत. दिनांक दोन नोव्हेंबर पासून म्हणजे कार्तिक एकादशी पासून ते त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत म्हणजे पाच नोव्हेंबर पर्यंत तुळशी कृष्णाचा विवाह केला जातो. लग्नासाठी आपल्याला तुळशीची कुंडी, देवघरातील बाळकृष्ण, गणपती, आंतरपाठासाठी कोरे पांढरे कापड, त्यावरती मध्यभागी कुंकवाने स्वस्तिक काढावे, पाच ऊस, एक चौरंग व एक पाट, पंचामृत, शुद्ध पाणी, पळी, दोन ताम्हण, एक प्लेट, हळदी कुंकू, खडीसाखर, गोड पदार्थ, धूप दीप, देव पुसण्यासाठी व हात पुसण्यासाठी दोन कापड, अत्तर, विड्याची पाने अकरा, सुपाऱ्या तीन, बदाम खारीक तीन, सुट्टे पैसे, कलश, नारळ, कापसाचे वस्त्र, ब्लाऊज पीस, मंगळसूत्र, दोन हार, हिरव्या बांगड्या अकरा, ओटीचे साहित्य घ्यायचे आहे. विवाह करण्याआधी तुळशी वृंदावन स्वच्छ धुवून घ्यावे. त्यानंतर त्याला रंगाने किंवा चुना गेरू वापरून रंगवावे. त्यावरती शुभ लाभ असे लिहावे. लग्नासाठी मांडव म्हणून चार ऊस उभे करावेत व एक ऊस तुळशीच्या मागे तुळशीचा मामा म्हणून उभा करावा. चार ऊस मिळाले नाहीत तरी एक तरी तुळशीच्या मागे तुळशीचा मामा म्हणून ऊस उभा करावा. इथे मला ऊस मिळाला नाही म्हणून मी काही वापरला नाही. तुळशी वृंदावनाजवळ रांगोळी काढावी, पणत्या लावाव्यात. विवाह आपल्याला गोरक्ष मुहूर्तावर म्हणजे सायंकाळी करायचा आहे. लग्नाला प्रारंभ करण्यापूर्वी सर्वांना नमस्कार करावा. गुरु, माता पिता, देवाला वंदन करावे. उपस्थित सर्वांना तसेच स्वतःला, पुरुषांना कुंकवाचा टिलक तसेच महिलांना हळदी कुंकू लावावे. त्यानंतर तुळशी मातेसमोर एक वस्त्र अंथरून त्यावरती आपल्याला तांदळाचा असा चौक करून घ्यायचा आहे. चौक करून झाल्यानंतर आपल्याला एक वर्ष, तीन वर्ष किंवा पाच वर्ष असं न करता आपल्याला दरवर्षी तुळशीचा विवाह करायचा आहे. पूजेला प्रारंभ करण्याआधी धूप दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याची हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करून पूजा करून घ्यावी. त्यानंतर आपल्याला आचमन करायचे आहे. उजव्या हातात पळीभर पाणी घेऊन पुढील तीन नावांनी ते प्राशन करायचे आहे. हे झाल्यानंतर दोन पळी पाणी आपल्याला पुढील तामणात दोन मंत्र म्हणून सोडायचं आहे. त्यानंतर हात पुसून घ्यावेत. उरलेली सर्व नावे आपल्याला वाचन करायचे आहेत. आचमनामुळे पूजेत आळस आणि जांभया येत नाहीत. यानंतर हा मंत्र म्हणून आपल्याला प्राणायाम करायचे आहे. मंत्र म्हणून झाल्यानंतर पाणी तामणात सोडावे. प्राणायाम करताना गायत्री मंत्र म्हणावा. त्यानंतर हात जोडून देवता वंदन व प्रार्थना करावी. त्यानंतर देशकाल उच्चारासाठी हा मंत्र म्हणावा. तर पूजेचा संकल्प करण्यासाठी हातात एक पळी पाणी, थोड्या अक्षता, हळदी कुंकू आणि फुले घेऊन पुढील संकल्प आपल्याला करायचा आहे. संकल्प झाल्यानंतर तामणात सरळ हाताने पाणी सोडायचे आहे. पूजेची सुरुवात गणेश पूजनाने करायची आहे. गणपतीला अभिषेक करायचा आहे. अथर्व शीर्ष किंवा गणपती मंत्राने तुम्ही अभिषेक करू शकता.
अभिषेक करून झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ कोरड्या कपड्याने आपल्याला पुसून घ्यायची आहे. त्यानंतर तुळशी समोरील तांदळाच्या चौकावरती आपल्याला आपल्या उजव्या हाताला दोन विड्याची पाने ठेवून त्यावरती थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहेत. त्यानंतर गणपतीची मूर्ती सुप्रतिष्ठित मस्तू निर्विघ्न मस्तू असे म्हणून ठेवायचे आहे. नंतर गणपतीला गंध, अक्षता, हळदी कुंकू आणि फुले अर्पण करायचे आहेत. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपतीला अर्पण करायचा आहे. नंतर एक कलश घेऊन त्यामध्ये गंध टाकून अक्षता टाकायच्या आहेत, हळदी कुंकूही टाकायचा आहे, थोडासा अत्तर मिक्स करायचा आहे. त्यानंतर तांदळाच्या बरोबर मधोमध आपल्याला कलशाची स्थापना करायची आहे. पाच विड्याची पाने लावून त्यावरती आपल्याला स्वस्तिक काढलेला नारळ ठेवायचा आहे. नारळाला हळदी कुंकू, अक्षता, फुले अर्पण करायचे आहेत. कलशासमोर आपल्याला दोन विड्याची पाने ठेवून त्याच्यावरती आपल्याला एक सुपारी, एक बदाम, हळकुंड, खारीक आणि यथाशक्ती दक्षिणा ठेवायचा आहे. थोड्याशा अक्षता विड्यावरती अर्पण कराव्यात. ही सर्व पूजा झाल्यानंतर आपल्याला बाळकृष्णाची पूजा करायची आहे. त्यासाठी मूर्ती तामणात घ्यावी. श्री कृष्णाय नमः आवाहनम करोमी म्हणून अक्षता टाकायच्या आहेत. तर श्री कृष्णाय नमः आसनार्थे अक्षतां समर्पयामी म्हणून दोन दाणे अक्षता टाकायचे. श्री कृष्णाय नमः पदयोः पाद्यं समर्पयामी म्हणून पायावर एक पळी पाणी टाकायचे आहे. कृष्णाय नमः हस्तयोः अर्घ्यं समर्पयामी म्हणून हातावरती कापूर मिश्रित एक पळी पाणी आपल्याला टाकायचे आहे. श्री कृष्णाय नमः आचमनीयं समर्पयामी म्हणून उजव्या हातावरती आपल्याला पळीभर पाणी सोडायचे आहे. कृष्णाय नमः स्नानीयं समर्पयामी म्हणून डोक्यावरती दोन पळी पाणी आपल्याला सोडायचे आहे. कृष्णाय नमः पंचामृत स्नानं समर्पयामी म्हणून पंचामृत स्नान घालायचे आहे. नसेल तर सुगंधी किंवा साध्या जलानेच अभिषेक करावा. अभिषेक करत असताना आपल्याला पुरुष सूक्त किंवा विष्णूचा मंत्र म्हणायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र अकरा वेळा किंवा एकवीस वेळा म्हणून अभिषेक करू शकता. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. श्री कृष्णाय नमः वस्त्रम समर्पयामी म्हणून श्रीकृष्णास वस्त्र घालायचे आहेत. वस्त्र नसतील तर अक्षता अर्पण कराव्यात. कृष्णाय नमः यज्ञोपवीत समर्पयामी म्हणून जानवे घालायचे आहे. जानवे नसेल तर दोन दाणे अक्षता अर्पण करायचे आहेत. त्यानंतर श्रीकृष्णाला गंध, अक्षता, हळदी कुंकू, फुले अर्पण करायचे आहेत. सर्व कृष्णाची पूजा झाल्यानंतर कृष्णाचे तोंड आपल्याला तुळशीकडे करून ठेवायचे आहे. शक्यतो लग्न करताना तुळशीचे तोंड पूर्वेकडे आणि कृष्णाचे तोंड पश्चिमेकडे येईल असे ठेवायचे आहे. कृष्णाच्या पंचोपचार पूजेनंतर आपल्याला तुळशी मातेचे पूजन करायचे आहे. तुळशी मातेचा मंत्र म्हणावा.
दोन पळी पाणी आपल्याला तुळशीला घालायचे आहे. तुळशीला कापसाचे वस्त्र अर्पण करायचे आहे. गंध, अक्षता, हळदी कुंकू, फुले अर्पण करून तुळशीची पूजा करायची आहे. नेहमी नववधू जशी सजते तशी तुळशी मातेला सजावट केली आहे. त्यानंतर थोडीशी हळद ओली करून आपल्याला ठेवायची आहे. दोऱ्यात हळकुंड बांधून आपल्याला ते श्रीकृष्णाच्या उजव्या हाताला बांधायचे आहे. आमच्याकडे पांढऱ्या कपड्यामध्ये लिंबू, हळकुंड हळदीमध्ये बुडवून श्रीकृष्णाला आणि तुळशीला बांधले जाते. तुळशीलाही हळकुंड बांधावे. श्रीकृष्णाला तसेच तुळशी मातेला आपल्याला मुंडावळ्या बांधायच्या आहेत. व्हिडिओ करताना थोडंफार पुढे मागं होऊन जातं. दोघांना मुंडावळ्या बांधून झाल्यानंतर श्रीकृष्णाला आपल्याला हळद लावायची आहे. हळद लावताना नेहमी पायापासून डोक्यापर्यंत लावावी. अशी पायापासून डोक्यापर्यंत आपल्याला पाच वेळा कृष्णाला हळद लावून घ्यायची आहे. कृष्णाला हळद लावून झाल्यानंतर तीच हळद आपल्याला तुळशी मातेच्या पायापासून चेहऱ्यापर्यंत लावायची आहे पाच वेळा. तुळशीच्या वृक्षालाही आपल्याला लावायची आहे हळद. हळद लावून झाल्यानंतर आपल्याला विषम संख्येमध्ये तुळशी मातेला बांगड्या अर्पण करायच्या आहेत. बांगडी ठेवताना नेहमी उजवीकडे एक जास्त आणि डावीकडे एक कमी ठेवावी. त्यानंतर श्रीकृष्णाच्या आणि तुळशीच्या पानांवर थोडीशी मेहंदी काढावी. त्यानंतर अंतरपाटावरती आपल्याला असे कुंकवाचे स्वस्तिक काढून घ्यायचे आहे. अंतरपाट श्रीकृष्णाच्या आणि तुळशीच्या मध्ये येईल असा धरायचा आहे. त्यानंतर आपल्याला मंगल अष्टका म्हणायचे आहेत. प्रत्येक एक अष्टक झाल्यानंतर आपल्याला शुभमंगल सावधान म्हणून दोघांवरती अक्षता टाकायच्या आहेत. तांदळामध्ये हळदी कुंकू मिक्स करून अक्षता तयार कराव्यात. मंगलाष्टका येत नसतील तर ऑडिओ लावू शकता. मंगलाष्टका झाल्यानंतर आपल्याला अंतरपाट काढायचा आहे. ज्या उपवर मुला मुलींची लग्न ठरत नाहीत अशा मुलांच्या पालकांनी तुळशीतील काही अक्षता हातात घेऊन आपल्या मुलांच्या वरती पुरुष सूक्त म्हणून टाकाव्यात. या सेवेने लग्न ठरते. त्यानंतर श्रीकृष्णाकडून फुलांचा हार तुळशी मातेला अर्पण करायचा आहे. तुळशी मातेकडून फुलांचा हार श्रीकृष्णाला अर्पण करायचा आहे. जे काही सौभाग्य अलंकार, मंगळसूत्र, जोडवी असतील ती श्रीकृष्णाकडून आपल्याला तुळशीला घालायची आहेत. जोडवी असतील तर ती आपल्याला तुळशी वृंदावनाच्या मातीमध्ये रोवून द्यायची आहेत. त्यानंतर आपल्याला तुळशीची ओटी भरायची आहे. एक ब्लाऊज पीस, सौभाग्य अलंकार, विडा, पान, सुपारी, दक्षिणा, फुले, बोरे, आवळा, चिंच यांचा समावेश करावा. हे सर्व झाल्यानंतर समोरील बाळकृष्ण उचलून आपल्याला तुळशीच्या उजव्या हाताला ठेवायचा आहे. ते जागा नसल्यामुळे मी खालीच ठेवला आहे. आपल्याला तुळशी वृंदावनातच ठेवायचा आहे. श्रीकृष्णाच्या उपरण्याची आणि तुळशीच्या चुनरीचे आपल्याला गटबंधन करायचे आहे. त्यानंतर तीन वेळा धूप ओवाळायचा आहे. तीन वेळा आपल्याला दिवा ओवाळायचा आहे. नंतर चौकोनी मंडल करून त्याच्यावरती आपल्याला फळे, फराळाचं ताट आणि नैवेद्याचे ताट ठेवायचे आहे. तुळशीला तसेच श्रीकृष्णाला आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. आपल्याला आरती करायची आहे. गणपतीच्या पाच आरत्या जरी म्हटल्या तरी चालतात. तुळशीची आरती जर येत असेल तर म्हणू शकता. आरती झाल्यानंतर सर्वांनी तो प्रसाद ग्रहण करावा व सर्वांना तो प्रसाद वाटावा. पूर्ण पूजा वगैरे झाल्यानंतर हातात एक पळी पाणी घेऊन हा मंत्र म्हणून पाणी सोडावे. तर कसा वाटला तुळशीचा आणि श्रीकृष्णाचा विवाह ते नक्की सांगा. चॅनेलला सबस्क्राईब केला नसाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. बाकी दुसऱ्या दिवशी कृष्ण देवघरात आणून ठेवावा. नंतर पूजेतील ऊस, हार, फुले निर्माल्यात टाकावे. त्यानंतर कलशामध्ये मांडलेल्या नारळाचा आपल्याला प्रसाद करायचा आहे. बाकी सुपाऱ्या वगैरे वापरल्या तर चालतात, नाहीतर विसर्जन करावे.